आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. महाराष्ट्र जन सुरक्षा कायद्याच्या विरोधात कोल्हापुरात इंडिया आघाडीची निदर्शने. कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. आंदोलकांचा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या. आमदार सतेज पाटील यांची सरकारवर सडकून टीका. आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा.
जनसुरक्षा कायद्याच्या संदर्भात इंडिया अलायन्सच्या वतीनं आज राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये धरणे आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्या पद्धतीनं आम्ही आज आंदोलन केलेलं आहे. राज्य शासनानं जे बहुमत आहे त्या बहुमताचा गैरवापर करून हा कायदा पारित केला. आम्ही काही सूचना त्या कायद्यामध्ये आल्या होत्या, राज्यातून देशातून अनेक हरकती आल्या होत्या. आता एखादी गोष्ट राज्याच्या अनेक लोकांच्यावर परिणामकारक होणार असेल तर त्याचं पब्लिक हिअरिंग घ्यायला काय हरकत होती? पब्लिक हिअरिंग जिल्ह्यामध्ये घ्यायचं होतं, लोकांची मतं घ्यायची होती आणि मग त्या कायद्यामध्ये काही सुधारणा करणं अभिप्रेत होतं का? त्या कायद्याची गरज होती का? आम्ही बैठकीमध्ये सांगितलं होतं युएपीए सारखा सक्षम कायदा या देशामध्ये आहे. जर राज्याला वाटत असेल की नक्षलवाद हा संपला पाहिजे, आमची ती भूमिका आहे. नक्षलवादाबद्दल सगळ्यांची आमची भूमिका समान आहे, त्याबद्दल आमचं दुमत कुठलंही या ठिकाणी नाही आहे. त्या युएपीए कायद्यामध्ये तुम्ही बदल सुचवा जेणेकरून तो देशाला लागू होईल. नक्षलवाद हा महाराष्ट्रापुरता मर्यादित आहे का? छत्तीसगडमध्ये आहे, तो तेलंगणामध्ये आहे, म्हणजे पाच सहा राज्यामध्ये या देशातल्या नक्षलवादाचा प्रश्न आहे. आणि म्हणून कायदाच करायचा असेल नक्षलवादाच्या संदर्भातला तर युएपीए मध्ये तुम्ही बदल करा, परंतु या जनसुरक्षा कायद्याच्या माध्यमातून काही सामाजिक संघटनांना अडचणीत आणण्याचं, त्यांना टार्गेट करायचं, त्यांना देशहिताच्या विरुद्ध करतायत असं म्हणून अडकवण्याचा प्रयत्न होण्याची शक्यता नाकारता येत नाही, म्हणून आम्ही त्याचा निषेध करतो.
पण सरकारकडून दावा केला जातोय की आंदोलन किंवा कोणताही सरकारला विरोध करण्यासाठी हा विरोध नसणार, या कायद्यामध्ये कोणतीही त्याबद्दल हे नाही. विरोधकांकडून या संदर्भात गैरसमज निर्माण केला जातोय की जर तुम्ही आंदोलन केलं तर तुमच्यावर देशद्रोहाचा गुन्हा वगैरे दाखल केला जाईल, हे अशा पद्धतीनं समर्थन समर्थन करतंय.
सरकारनं असं असं सरकारनं सांगितलं, कर्जमाफी करतो म्हणून सरकारनं सांगितलं होतं. पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न मिटवतो म्हणून सांगितलं होतं. एक पंधराशेचे एकवीसशे रुपये करतो म्हणून त्या ठिकाणी सांगितलं होतं. सरकारचे आश्वासन आम्ही बघितलेले आहेत. भाजप सरकारनं आतापर्यंत जनतेला काय काय आश्वासनं दिली होती ते आम्ही बघितलेलं आहे. त्यामुळे आमचा बिलकुलही सरकारवर विश्वास नाही.
साहेब साहेब.
बोला की तुम्ही बोला सर. नाही, आमचे नेते राहुल गांधींनी वोट चोरी गद्दी छोड या पद्धतीनं या देशामध्ये सामान्य माणसाला लोकशाहीमध्ये पाच वर्षात एकदा सामान्य माणसाला मताचा अधिकार मिळतो. त्या प्रत्येक माणसाला वाटत असतं की माझं मत माझ्या मनाप्रमाणे ज्याला टाकलेलं आहे त्याला गेलं पाहिजे. आज या देशातल्या शंभर कोटी जनतेपुढे संभ्रम आहे की माझं मत मी टाकतोय त्याला जातंय का नाही, ही शंका निर्माण झालेली आहे. कारण की या पद्धतीची आकडेवारी समोर आलेली आहे. पासष्ट लाख मतदान हे बिहारमधलं कमी करण्याचा प्रयत्न एका बाजूला या ठिकाणी होतोय, दुसऱ्या बाजूला सामान्य माणसाला विश्वास वाटत नाही की मी मत टाकेल, त्यांना मताची उद्या राजकारणामध्ये मताचीच गरज लागणार नाही अशा पद्धतीनं भाजप आता वागते. आणि म्हणून या सगळ्या विरुद्ध बिहारमध्ये देखील मॅन्डेट मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
साहेब, यालाच अनुसरून एका बाजूला कर्नाटक सरकार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्यासंदर्भात निर्णय घेते, तशा पद्धतीच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. कर्नाटक सरकार जर हे करू शकत असेल तर इतर राज्य किंवा विशेषतः महाराष्ट्रामध्ये
नाही, महाराष्ट्रानं तसा निर्णय घ्यावा. आमचं म्हणणं काय आहे, निवडणूक आयोगानं पारदर्शकपणे काम केलं पाहिजे. निवडणूक आयोगानं दुबार नावं जिथं असतील त्या याद्यामध्ये नावं काढण्याचं काम त्या ठिकाणी केलं पाहिजे. जी जबाबदारी निवडणूक आयोगाची आहे ती निवडणूक आयोगानं पार काढ पार पाडणं गरजेचं आहे. आणि आता देखील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये शेवटच्या आठ दिवसापर्यंत जसं विधानसभा लोकसभेला मतदार नोंदणी होते तसं न करता त्याची अंतिम तारीख एकतीस जुलै आहे असं आम्हाला सांगण्यात आलेलं आहे. परत मतदार याद्या वाढवायचं काम या ठिकाणी करू नये अशी आमची अपेक्षा असणार आहे. आणि म्हणून या सगळ्यावर निवडणूक आयोग जोपर्यंत सक्षमपणे बोलत नाही तोपर्यंत जनतेला विश्वास बसणार नाही. चला.